नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. राहुरी 500 ते 3625, सरासरी 2050 रुपये. दौंड केडगाव 600 ते 4100, सरासरी 3400 रुपये. सातारा 2000 ते 4000, सरासरी 3000 रुपये. जुन्नर 2800 ते 5500, सरासरी 3500 रुपये. जुन्नर आळीफाटा 1000 ते 3710, सरासरी 2500 रुपये. राहता 600 ते 4000, सरासरी 2550 रुपये. वाई 3000 ते 6500, सरासरी 5000 रुपये. रामटेक 4000 ते 5000, सरासरी 4500 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.